Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे बैलपोळा उत्सव, संस्कृतीचा सोहळा, परंपरेचा. तर सगळीकडेच हा सोहळा अगदी आनंदाने पार पडत असतात. तर आज आपल्या इथे मस्तपैकी बैलाला सजवलं जाणार आहे आणि खूप छान प्रकारे साज घालणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, तुम्हाला देखील खूप आनंद येईल हा व्हिडिओ पाहताना आणि एक पारंपरिक असं गीत देखील सादर करणार आहे.
बगड बंब बम बगड बंब बम बम लहरी.
तर व्हिडिओ स्किप न करता पहा.
अगड बंब बम बगड बंब बम बम लहरी.
कुठं केला?
अरे आला ना,
हम्म.
छान दिसायला लागलं.
आता बरं दिसायला लागलं बघ. लय भारी गोजिरी. आता बघ कलर कसा दिसतोय, एकच नंबर दिसतोय.
नाही नाही, खूप छान दिसायला लागले आता. बाकी कसं किती सुंदर दिसते आता.
तिथे ए आय ने आपण बनवू चांगलं.
<laughs> नाही, लय भारी दिसायला लागले आता. बैल शांत आहे म्हणून जमतंय सगळं.
झालाय ना तेव्हा.
हा, लय छान झालंय पण ना.
आपण तिथं काय एवढं एवढं
मी तर म्हणते गावात एक नंबरच बैल असेल
मगाशीच म्हणत ते त्यांना आविष्कारला इथं एक
बैलाचा साज.
पट्टा ह्यो घुंगर पट्टा हे सुदाम शेठ साठी आणलाय.
हम्म.
काय ह्यो चाळपट्टा, ह्यो दिष्टमणी, काय ह्यो घुंगर पट्टा, काय ही दाव, काय ही हे बी दिष्टमणी आहे.
काय नको म्हणू
हे शिंगाचा गोंडा, काय आणि हे शिंगात घालायचं गोंडा आणि मुरखी गुंगर मुरखी हे पायात घालायचा आणि ह्यो कंबर पट्टा आणि ह्यो पुन्हा दाव कलर.
ए, तुला काय लावतो एखादा
<laughs> आणि ते आसूड.
ह्यो एक आसोड आमचा जुना पहिला
आहे का कलर? ते पिवळा कलर द्या ना.
तर अशा पद्धतीमध्ये बैलाचा साज इथे बघितला, खूप छान पद्धतीमध्ये आणलेला आहे आणि ते बैल सजवायचं देखील काम चाललेलं आहे.
आहे ना.
छान छान लहान लहान मुले कलर करत आहेत, पाहू शकता. आणि अगदी बैल शांत आहे, सगळ्यांना छान पद्धतीमध्ये रंगून देत आहे व्यवस्थित. आणि ते महादेव देखील काढलेला आहे, हे पहा.
हे आमचे सुदाम शेठ.
तर हा महादेव माझ्या मिस्टरांनी काढलेला आहे. थोडंसं वरून घे ना गोजरी, हो पाठीमागून. हा तिथून तिथून तशी आयब्रोचं लाईन खाली घे.
होय का? होय, जा पटकन दूध पण एक घाला.
टीका पण दे गोजरीमध्ये.
बस ना अगं बस.
हा
ए दे पप्पा ए, पांढऱ्याने काढा पण काढा
बैल पोळ्याला आता मस्तपैकी बैल रंगवलाय आणि गोजरीने छानपैकी चंद्रकोर काढलाय बघा, किती सुंदर दिसत आहे.
कलर दिसतो डार्क. काय नाव काढायचं सांगा.
आणि इथे छाप काढलाय बघा.
सुदाम. मस्त मस्त दिसते.
सुदाम काढा.
पप्पा सुदाम काढायचे खाली वाघ काढायचे.
हा छान केलं, आयडिया भारी आहे.
काका आहे काका, पप्पा आहे काय?
हा वेगवेगळे कलर घ्या ना थोडेसे,
हा पिवळा पण घ्या मध्ये आधी.
थोडं मोठं भांड पाहिजे बसत नाही. हे देऊ का एक?
वेगवेगळे कलर थोडेसे.
हा ते टाक, ते टाक.
थोडा गर्द करायचा का हो?
आणि
होय.
पपईच्या पानानी पपईचं पान घेतलेलं आहे आणि पपईच्या पानामधले सगळ्या पानं काढून टाकलेले आहेत आणि त्याच्या शिराणी छाप केला आणि त्याच्यावरती असं थोडंसं डेकोरेट करायचं काम चाललंय बघा.
मग लावला
इथे कलर करायचं काम चालू आहे बघू. हा हे का असं छानपैकी छाप करायला घेतलाय,
पान काढले एक नंबर.
ह्यानी राव का काका? काय मस्त ह्यो ह्याला.
हा हा लाव लाव लाव.
मस्त दिसतंय.
हो, ते कांद्या बटाट्यापेक्षा हे छान आहे.
एकीकडे शेपटी रंगवायला चाललंय आणि छाप खरंच व्यवस्थित निघत आहे बघा, किती सुंदर दिसतंय.
ए, अजून नको, थांब जरा, मला हे माझं काढून होऊ द्या आधी. थोडंसं सुकू दे मग.
तर फुलं काढू का?
तर सुदाम शेठ नावाप्रमाणे शांत आहे बघा, एकदम एवढे सगळेजण कलर करतात आहे तरी अगदी हलत नाहीये, डुलत नाही, इतका शांत उभा राहिलाय आणि
इथून अशी अशी घे.
मालकाप्रमाणे एकदम शांत आणि मन
सगळ्यांना करून देत.
आज आमच्या बैलाला आज बैल पोळा. आज आम्ही ना आणलंय बैलासाठी, तिथं साहित्य आहे. ते ना आता अं, काय र- पोरं रंगीत येत बैलाला. आज बैल पोळा अं, एवढं साहित्य आणलंय मी ना माझ्या आजी द्यायची ना तेवढं मी गल्ल्यावर टाकून साखर साहित्य. पप्पा पप्पाने हट्ट केला, पप्पा पप्पा म्हणले नको नको, बैलासाठी एवढं साहित्य आणलंय.
बोल की अजून.
आता मला लय आनंद झाला साहित्य आणल्या म्हणावं.
आता मला आनंद झालाय. आता थोड्या वेळाने बैल बैल सजवत झाला ना
काका बघू दे, बघू दे दात.
मिरवणूक मिरवणूक काढणार.
गावात नाही तर निरूपला डीजे आले.
माझा आनंद गगनात मावाना म्हणा.
ह्योच कलर लावतो तिथं
सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक.
आम्ही नाचाले सुदामला बनला घेऊन आम्ही नाचायला आले.
हा ते याला लाव ना त्या याला असं ते नाही का ते काढ असं काढ ते.
तर ह्या साईडने महादेव काढलाय गोजी दीदीची पप्पानी.
आणि गोजर दिदी
मामा
हा गोजी दीदीने काढलाय महादेव. नाही, गोजी गोजी दीदीची पप्पानी ना
मी नाही काढलेला, पप्पानी काढले.
जाऊ दे आता कोणाला
महादेव आणि ना काय हे शंख
त्रिशूळ.
त्रिशूल
त्रिशूळ त्रिशूळ काढलाय. गोजी दीदी पण जरा मदत केलेली आहे त्यांना. त्रिशूळ
जरा चुकून
आता बैलांचा साज घालायचं काम चालू आहे बघा.
त्या बाल्याला घुंगराचा पट्टा बांधतोय पायाचा आणि माझ्या पप्पा घुंगरूचा पट्टा बांधतात गळ्याचा चालपट्टा.
आपलं गुंगरमाळा चाळ पट्टा
सारा हल्ली.
दिष्टमणी बांधतोय याच्यावर
अरे
बारकी आणा एखादी.
येतोय.
आपण एक लावून चालन का?
करा झाली दिले होय. आता अजून कुठून आणायचं?
हे अजून काय राहिले का?
काका आता बस का?
हा भारी दिसतंय आता.
हा
अर्णव आपण दोघं केला वा.
ओके.
हवा येते का? विसरा का काय गोंडा?
गोंडा शिंगातला गोंडा.
ए नाही, तसं नाही लावीत, तसं नाही लावीत, तसं नाही लावीत.
हा बरोबर आहे.
हे वर्षावर लावलाय गोजिरीने. हा जरा
हा
अरे धरा, अरे.
लावायचा ना बस मग थोडा.
हातून झिजकून त्याला जातंय.
दे की दे, काय नाही.
ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो हे शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभू शंभू हे शंकरा.
ते ऐकतोय का? ते बरोबर मोबाईल कडे बघतोय.
ए, हे पांढरे आयुष्कर कुठे? त्याला
बैलांना बांधला आकाशात सोडून देतो आता.
ए, माझा एक फोटो, चल फोटो घे फक्त.
आय
बोला की.
कसा हे सुदाम डॉन. जय शिवराय मित्रांनो, आज बैल पोळा आहे. आमच्या सुदाम शेठला सजवलेलं आहे भरपूर. बैल पोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बैल पोळ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला ते गाणं ऐकवतो. चल र शिरपा देवाची कृपा झाली औंधा छान र छान, गाऊ मोठ वरच गाणं, गाऊ मोठ वरच गाणं. चल माझ्या राजा चल र सर्जा बिगी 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 डौलान डौलान, गाऊ मोठ वरच गाणं, गाऊ मोठ वरच गाणं. मोठ चालली मळ्यात माझ्यान चाक वाजतय कुही कुही, पाटाच पाणी झुळझुळवाणी फुलवीत जातय जाई जुई. अरे मोठ चालली मळ्यात माझ्यान चाक वाजतय कुही कुही, पाटाच पाणी झुळझुळवाणी फुलवीत जातय जाई जुई. धरती माता येईल आता नेसून हिरवले नरले न, गाऊ मोठ वरच गाणं, गाऊ मोठ वरच गाणं. ए माझ्या सरजा राजा, ए आ, ए माझ्या राजा तुर, माझ्या सरजा तुर, माझ्या राजा तुर. कसे आहेत सुदाम शेठ?
बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काढला काढलं ना.
दोघांचा एक काढा ना फोटो.
तर सुदाम शेटला रंगून झालेला आहे आणि सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मला जायची गावात.
आता गावामध्ये डीजे आलेला आहे, तर आता बैलाला घेऊन सगळेजण आता जाणार आहेत गावामध्ये. तर छान सजवलंय, पाहू शकता.
तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ना केला हे तर लावायचा होता कलर कोणता ते वरचा आपला आहे कलर ते लावलेले लावलेले.
चला चला चला.
चल सुदाम! ए, अण्णा मागे, अण्णा मागे, अण्णा मागे. ए, अण्णा! इकडे येऊ इकडे. इकडे आलं बैल इकडे. आणा, आणा, मागून.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पाहू शकता नेहमीप्रमाणे बैलपोळ्याला पोळ्याच केल्या जातात पुरणाच्या. तर इथे घरातील बैलपोळा आहे, तर मस्तपैकी बैलजोड आणलेला आहे पाहू शकता आणि छानपैकी पूजा देखील करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी बैलाला पोळ्याचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे.